सर्वप्रथम आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या रूपाने आपल्या राज्याने एक झुंजार असं नेतृत्व गमावलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे पहिली जोडी जी आलेली आहे ती एक लाख रुपये किमतीची जोडी आहे. मोठे बैल आहे पांढऱ्या रंगामध्ये. दादाचा मोबाईल नंबर दिला आहे त्र्याण्णव झिरो नऊ नव्याण्णव झिरो सात सव्वीस हा मोबाईल नंबर आहे. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल. सुंदर बैल आहे पांढऱ्या धामण्या रंगामध्ये. जर कुणाला घ्यायचे असतील तर दादाला कॉल करा. एक लाख रुपये एवढी किंमत ठेवली आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. बैल शांत स्वभावाचे आहे. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे ज्ञानेश्वर भाऊ राठोड. ऐंशी पंचावन्न शहात्तर तीस अठरा हा मोबाईल नंबर आहे. आदात वासरा आहे. चाळीस हजार रुपये किंमत सांगताय. गावरान वासरा आहे, दोन्ही सारखीच. चाळीस हजार रुपये किंमत सांगताय दादा. जर कुणाला घ्यायचे असेल मोबाईल नंबरवर दिला आहे, कॉल करा आणि आपण या वासराचा व्यवहार करू शकता. आणि सर्व व्यवहार खात्रीपूर्वक करा. जागेवर जाऊन बैल बघा, त्याच्यानंतर व्यवहार करत चला. तसा ज्ञानेश्वर दादाकडं आत्तापर्यंत भरपूर जोड्या आपल्या चॅनलवरून विकल्या आहे. खात्रीशीर व्यवहार होईल. त्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे अनिल वानखेडे भाईची रुईवरून माहूर जोडून. हरणासारखे गोरे आहे, चार चार दात, पंच्याण्णव हजार किंमत सांगितली आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. एक दोन चार दिवसाआधी दादाची एक जोडी आपल्या चॅनलवरून विकली गेली आहे. तर जोडी बघा, धामण्या रंगामध्ये सारखेच गोरे आहे, चार चार दाती, पंच्याण्णव हजार किंमत सांगितली आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.